लग्न सराईनिमित्त कराडमधील गांधी ज्वेलर्सच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या विवाह फेस्टिवलला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. खास लग्न सराईनिमित्त कराडमधील गांधी ज्वेलर्सच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या विवाह फेस्टिवलला ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. लग्न समारंभानिमित्त मंगळसूत्र, गंठण, बांगड्या, राणीहार, नथ यासह विविध प्रकारचे व नाविन्यपूर्ण डिझाईन्सचे दागिने खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी गांधी ज्वेलर्सला पसंती दिली असल्याचे दिसून येते. विनम्र व तत्पर सेवा तसेच दागिन्यांच्या आकर्षक व्हरायटी हे गांधी ज्वेलर्सचे खास वैशिष्ट्य आहे. विवाह समारंभानिमित्त गांधी ज्वेलर्समध्ये दागिने खरेदी करण्यासाठी आलेले ग्राहक देखील समाधानी असल्याचे दिसून येते.
आम्ही गांधी ज्वेलर्समध्ये विवाह सप्ताहासाठी विवाह सप्ताह सुरू आहे, तिथं बस आमच्या भावाच्या लग्नासाठी सोनं खरेदी करायला आलो आहे. तर तिथली सर्विस पण चांगली आहे आणि सगळ्याच म्हणजे वस्तू डिझाईन ही पण छान आहेत. कस्टमरची व्यवस्थित म्हणजे दाखवतात, बिकवतात आणि आमचं मला वाटतं आहे लहानपणापासून सोनं इथलंच आहे.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.